नमस्कार मित्रांनो, तर मी आलेलो आहे मौजे Andhali या ठिकाणी, ज्या ठिकाणी संत बाळूमामा यांच्या जन्मोत्सवानिमित्त बैलगाडा शर्यतींचं नियोजन केलेलं आहे आणि त्याची पाहणी करण्यासाठी मी आलेलो आहे. उद्याच 7/10/25ला या ठिकाणी शर्यत होती, तर मैदानाचा रिपोर्ट आपण घेत आहे. या ठिकाणी आता बिदालवरून बैलगाडा मालक या ठिकाणी मैदान पाहण्यासाठी आलेला आहे, त्यांना आपण विचारूया हे मैदान कशा प्रकारचं आहे.
मैदान होणार नाही 100% सांगतो मी, कारण चिखलच आहे आता ते दिसतोय, हे पाणी बी दावा जरा, आणि बैल ह्यात काय पळू शकत नाही ती. आता काय येडी बागडी म्हणते पळालं, पण त्याच्या ह्यानं चांगल्या बैलांचं वाटोळं करण्यापेक्षा मैदान कॅन्सल करावं असं माझी इच्छा आहे बरं का.
चिखल आहे.
चिखलच पूर्णपणे चिखल आहे. आता हे काय काय ठिकाणी कठीण आहे तिथं पळेल, पण इथं काय पळू शकत नाही.
मित्रांनो, या ठिकाणी संत बाळूमामा जन्मोत्सवानिमित्त आलेले सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, नियोजक आहेत, त्यांनाही या ठिकाणी आपण विचारणार आहे. या ठिकाणी शरण ड्रायव्हर आंधळीकर आहेत, ते स्वतः बैलगाडा मालक आहेत, चालक आहेत. आपण त्यांना विचारूया मैदानाची काय परिस्थिती आहे.
मैदानाचे म्हणजे काय झालंय, 8 दिवस झाले पाऊस नव्हता, अचानक रात्री पाऊस जास्त झालाय, तर गाडीवानाचं नुकसान म्हणून होऊ नये म्हणूनसाठी आम्ही मैदान कॅन्सल करतोय आणि पुढली लवकरात लवकर तारीख कळू. आणि कसं झालं आता मी बी गाडी मालक आहे, ही गाडी मालक आहे, तर पण बैलाला त्रास नको यासाठी मैदान आम्ही कॅन्सल करतोय. तर ही बोलते बघा, प्रवेश फीची नोंद ही किती झाली, प्रवेश फी आपली पाठीमाघारी द्यायची आहे बैल मालकांची.
200+ गाड्यांची नोंद झाली होती आणि आता पण निसर्गाच्या पुढं कोणाचंच चालत नाही, त्यामुळं अड्डं हे 100% करायचेच होते. पण आता इथं ग्राउंड लेवलला मग पाणी चिखल असल्यामुळं जनावरांना त्रास नको मुख्य जनावरांना, म्हणून आम्ही शर्यत रद्द करतोय. तरी ज्या ज्या मालकांनी नोंद केलेली आहे त्यांची प्रवेश फी माघार देण्यात येईल व नंतरची जी आगामी तारीख आहे ते आम्ही लवकरच डिक्लेअर करू.
धन्यवाद.
धन्यवाद.
अजून कोण बोलणार असेल तर बोला.
वागली इकडे या तुम्ही.
हे का? हे का?
इथं येईल का पळा? इथं इथं इथं.
काढा किती चिखल जाईल. ठीक आहे.
हां, चला.
आहे का?
करायला
करायला आणि चालेल.
नाही नाही, करायला आहे.
तेवढं कसं होणारच की. बरं का, इकडं बघ की ड्रायव्हर. तिथं बघ की काय होतंय.
एक मध्ये आला काय?
नाही, असं ती दाखवलंय ते आता लय झालं.
आले येते का?
कमिटी घ्या पुढलं मागणं
बरं का?
थांबा, अजून एक थांबा बाबा.
चिखल उकरून दाखव शरद.
अशी फाटी आहेत गोड दिसते, चला खाल नाही जाऊ बघू नको. तिकडे नाही, ती तिथं नाही राहणार.
काय होणार?
तिथं म्हणजे ती वाहनं जाते सर, फाटी कठीण आहे.
अरे पाणी जाईल.
गवताचा एक फायदा आहे बरं का.
बरं का?
मित्रांनो, आपल्यासोबत या ठिकाणी सगळी कमिटी आहे आणि या कमिटीने सगळं नियोजन व्यवस्थित केलेलं आहे.
ती नको फाटी जाऊ, फाटी नको जाऊ दे, बाकी फाटी जाऊ नको आता, ऐक.
पण काल रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं मैदानावरती चिखल झालेला आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, या साईडला चिखल आहे. तर कोणत्याही बैलाचं किंवा आदतचं नुकसान होऊ नये यासाठी कमिटीने उत्तम असा निर्णय घेतलेला आहे. कोणाला फसवण्याचा विचार नाही. या ठिकाणी देवाचं मैदान आहे, त्यामुळं सुव्यवस्थित मैदान पार पाडण्यासाठी मंडळाने पुढची तारीख घेण्याचं ठरवलेलं आहे. लवकरच तुम्हाला पुढची तारीख कळवण्यात येईल. तरी आपण सगळ्यांनी मंडळावर विश्वास ठेवून पुढच्या वेळी नोंद करण्यात यावी. धन्यवाद.
पूर्ण तयारी.